संभाव्य पूरस्थिती हाताळण्यासाठी सांगली प्रशासन सज्ज असून नागरिकांनी प्रशासनाच्या वतीने देण्यात येणाऱ्या सूचनांचे तंतोतंत पालन करावे, तसेच वेळोवेळी देण्यात येणाऱ्या प्रशिक्षणात सहभागी होऊन पूरपरिस्थितीवर मात करण्याची माहिती घ्यावी, असे प्रतिपादन सांगली जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी केले. आर्यविन पूल सांगली येथे राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दल म्हणजेच NDRF तर्फे तसेच महानगरपालिका अग्निशमन दल यांनी संभाव्य पूरपरिस्थिती हाताळण्यासाठी आवश्यक असलेले प्रशिक्षण व प्रत्यक्ष पूरपरिस्थितीमध्ये येणाऱ्या समस्या हाताळण्याचे प्रात्यक्षिक जिल्हाधिकारी अशोक काकडे व महानगरपालिका आयुक्त सत्यम गांधी यांच्या उपस्थितीत दाखविले. त्याप्रसंगी जिल्हाधिकारी अशोक काकडे हे बोलत होते. जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी यावेळी आपत्ती व्यवस्थापन अंतर्गत आवश्यकता असलेले साहित्य आणि उपकरणे यांचे प्रदर्शन पाहून लाभ घेण्याचे आवाहन केले. यावेळी महापुरात बुडणाऱ्यांना बचावकार्य अंतर्गत करावयाच्या कृतीबाबत व बोटीचे प्रात्यक्षिक दाखविण्यात आले. NDRF टीमचे प्रमुख संतोष कुमार तिवारी व त्यांची 24 जवानांची टीम तसेच अग्निशमन दलाचे प्रमुख सुनील माळी व त्यांची 31 जवानांची टीम यांनी प्रात्यक्षिक दाखविले. मनपाच्या अग्निशमन दलाच्या 7 बोटी यावेळी तयार ठेवण्यात आल्या होत्या. त्याबरोबरच आवश्यक असलेले सर्व साहित्यासह सर्व टीम उपस्थित होते. आपत्ती व्यवस्थापन अंतर्गत आवश्यक असलेले साहित्य आणि उपकरणे इत्यादींचे प्रदर्शन यावेळी मांडण्यात आले होते.
आहेत तर त्याच्यामध्ये जी टीम आली ती आपल्याकडे साधारणतः एका आठवड्यापूर्वी जिल्ह्यामध्ये आलेली आहे आणि हा जो सगळा आपला महापुराचा पट्टा आहे, वाळवा, पलूस, मिरज आणि महानगरपालिका, याच्यावर आमचा खरा तर फोकस आहे. आमचा फार मोठा फोकस शहरावर आहे, कारण साधारणतः इथे साधारणतः गेल्या 2019मध्ये साधारणतः 80 ते 90 हजार लोकांचं आपल्याला स्थलांतर करावं लागलं होतं. शेवटी मानवी जीव हा सर्वात महत्त्वाचा आहे आणि त्याला कमीत कमी त्रास व्हावा आणि तो सुरक्षित राहावा यासाठी NDRFच्या टीम्समार्फत आम्ही लोकांना आधी प्रशिक्षित करणार आहोत. कारण आपण स्वतः प्रशिक्षित झालो तर आपण आपल्या कुटुंबाचं अधिक चांगल्या पद्धतीने आपण रक्षण करू शकतो आणि वेळेपूर्वी करू शकतो. त्यासाठी NDRFच्या टीम्सला मी आपल्या सर्व लोकांना आवाहन करतो की NDRFच्या टीम जेव्हा प्रशिक्षण देतील तर कृपया सर्वांनी वेळ काढावा, प्रशिक्षण समजून घ्यावं आणि प्रशिक्षितसुद्धा व्हावं.
किती दिवस असणार आहे NDRFची टीम?
NDRFची टीम आपल्याकडे साधारणतः अजून एक 1.5-2 महिने तरी असणार आहे.
आणि प्रशिक्षण आपण कधी सुरू करणार आहेत लोकांसाठी?
ऑलरेडी आता सुरू झालेले आहेत प्रशिक्षणं, वेगवेगळ्या ठिकाणी सुरू झालीत.